अ, मागच्या इयत्तेमध्ये आपण पाहिलेले आहे की आपल्या शरीराचे अवयव कोणते, जसे की हात, पाय, त्याचप्रमाणे आपले ज्ञानेंद्रिय आहेत. तुम्हाला माहिती आहे का आपले कोणकोणते ज्ञानेंद्रिय आहेत? Very good. सांगा बघू एकेकाने.
नाक, कान, डोळे, त्वचा, जीभ.
गुड, खूप छान, व्हेरी गुड, नाही, तुम्ही खूप छान उत्तर दिलेले आहे. हे आहेत आपल्या शरीराचे अवयव आणि काही ज्ञानेंद्रिय. परंतु या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या शरीराचे काही भाग आहेत. आपल्याला हात, पाय हे दिसतात डोळ्याने, परंतु आपल्या शरीराच्या आतल्या भागामध्ये जे अवयव आहेत ते आपण पाहू शकत नाही, परंतु ते आहेत म्हणून तर आपल्या शरीराचं कार्य सुरू आहे. मग हे अवयव कोणते आहेत आणि ते कसे आहेत, त्यांचं कार्य कसं चालतं, हे आपण आता एका व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण हे अवयव माझ्यामध्ये सुद्धा आहेत आणि तुमच्यामध्ये पण आहेत, परंतु आपण ते उघडून बघू शकत नाही. आणि यासाठीच आपल्याला हे जे दृकश्राव्य माध्यम आहे, जे व्हिडिओज आहेत, ते उपयोगी पडणार आहेत. आणि त्या माध्यमातून आपण पाहणार आहोत आपल्या शरीराच्या आतील अवयव, ज्यांना आपण म्हणतो आंतरेंद्रिये किंवा इंटरनल ऑर्गन्स. पाहायचं का मग आपण? चला बघूया आपण आंतरेंद्रिये.
आपण अन्न खाण्यासाठी तोंडाचा वापर करतो. जिभेमुळे आपल्याला अन्नाची चव कळते. दातांनी अन्न चावतो. चावता चावता त्यात लाळ मिसळते. त्यामुळे अन्नाचा ओलसर गोळा होतो, तो सहजपणे गिळता येतो. गिळलेला घास ग्रासनलिकेत जातो. ग्रासनलिकेची भिंत लवचिक असते, त्यामुळे अन्नाचा घास ग्रासनलिकेतून जठरापर्यंत सुलभपणे नेला जातो. जठर आणि ग्रासनलिका ही इंद्रिये अन्नाच्या पचनाचे काम करतात. यापैकी जठर हे उदरपोकळीत असते. तोंडातील घास जठरापर्यंत पोहोचवण्यासाठी वक्षपोकळीत एक नळी असते, तिला ग्रासनलिका किंवा ग्रासिका असे म्हणतात. हृदय हे शरीरातील एक महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. ते वक्षपोकळीत मधोमध पण किंचित डाव्या बाजूला असते. ते आपल्या मुठीपेक्षा किंचित मोठे असते. हृदयाच्या भिंतीही लवचिक असतात. हृदय शरीरभर पसरलेल्या रक्तवाहिन्यांतून रक्त खेळते ठेवते. त्यासाठी ते सतत आकुंचन आणि शिथिलीकरण पावत असते. हृदयाच्या आकुंचनामुळे रक्तवाहिन्यांमध्ये हृदयातील रक्त ढकलले जाते. आपण श्वसन करतो तेव्हा नाकावाटे हवा शरीरात घेतो. ती हवा ज्या आंतरेंद्रियामार्फत शरीराला पुरवली जाते त्यांना फुफ्फुसे म्हणतात. आपल्याला दोन फुफ्फुसे असतात, ती वक्षपोकळीत असतात. त्यातील एक उजव्या बाजूला आणि दुसरे डाव्या बाजूला असते. दोन फुफ्फुसांच्या मध्ये किंचित डाव्या बाजूला हृदय असते. तिथे डाव्या फुफ्फुसांमध्ये एक खोलगट जागा असते. उजवे फुफ्फुस डाव्या फुफ्फुसापेक्षा थोडेसे मोठे असते.
शिरोपोकळीत असणारा मेंदू आपले अत्यंत महत्त्वाचे आंतरेंद्रिय आहे. आपल्या सर्व हालचालींवर मेंदूचे नियंत्रण असते. राग येणे, आनंद वाटणे, दुःख होणे अशा सर्व भावनांची जाणीव आपल्याला मेंदूमध्येच होते. ज्ञानेंद्रियाने दिलेल्या माहितीचा अर्थ मेंदूमध्येच समजतो. मेंदूला इजा झाली तर माणूस कायमचा अपंग होऊ शकतो किंवा तो दगावण्याचाही संबंध असतो. त्यासाठी मेंदूला परिपूर्ण संरक्षणाची जरुरी असते. म्हणून निसर्गाने मेंदूच्या वर कवटीचे कवच घातले आहे. पाहू तरी शरीराच्या आत या पाठातून आपण ग्रासनलिका, हृदय, मेंदू, फुफ्फुसे या महत्त्वाच्या आंतरेंद्रियांची माहिती मिळवली. आंतरेंद्रियांची माहिती अत्यंत रंजक आहे. यानंतर आम्ही लिहिलेले आंतरेंद्रियांची माहिती सांगणारे एक गीत आपणापुढे सादर करीत आहोत.
शरीराच्या आतमध्ये चाललंय काय?
शरीराच्या आतमध्ये चाललंय काय?
जाणून घेऊ आंतरेंद्रिय करतात काय?
जाणून घेऊ आंतरेंद्रिय करतात काय?
शरीराच्या आतमध्ये चाललंय काय?
शरीराच्या आतमध्ये चाललंय काय?
जाणून घेऊ आंतरेंद्रिय करतात काय?
जाणून घेऊ आंतरेंद्रिय करतात काय?
डोक्याच्या कवटीमध्ये मेंदू बसलाय माझा.
डोक्याच्या कवटीमध्ये मेंदू बसलाय माझा.
शरीराचे नियंत्रण करतो तोच खरा राजा.
शरीराच्या नियंत्रण करतो तोच खरा राजा.
लवचिक जठर ग्रासिका अन्न पहा साठवते.
लवचिक ग्रासिका अन्न पहा साठवते.
अन्नाच्या पचनाचे कार्य सुलभ करते.
अन्नाच्या पचनाचे कार्य सुलभ करते.
धडधडणारे हृदय आपले रक्त खेळते ठेवते.
धडधडणारे हृदय आपले रक्त खेळते ठेवते.
हृदयाच्या ठोक्यांवर तर आपले जीवन चालते.
हृदयाच्या ठोक्यावर आपले जीवन चालते.
छातीच्या पिंजऱ्यामध्ये फुफ्फुसे दोन राहतात.
छातीच्या पिंजऱ्यामध्ये फुफ्फुसे राहतात.
शरीरातील अवयवांना तीच हवा देतात.
शरीराच्या अवयवांना तीच हवा देतात.
शरीराच्या आतमध्ये चाललंय काय?
शरीराच्या आतमध्ये चाललंय काय?
जाणून घेऊ आंतरेंद्रिये करतात काय?
जाणून घेऊ आंतरेंद्रिये करतात काय?
शरीराच्या आतमध्ये चाललंय काय?
शरीराच्या आतमध्ये चाललंय काय?
जाणून घेऊ आंतरेंद्रिये करतात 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 काय?
तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आंतरेंद्रियांची छान माहिती मिळवलेली आहे. सांगा भाऊ, कोणकोणते आंतरेंद्रिय आहेत?
हृदय,
व्हेरी गुड,
मेंदू,
खूप छान,
फुफ्फुसे, ग्रासनलिका.
व्हेरी गुड. वा, खूप छान पैकी तुम्ही आंतरेंद्रियांची माहिती मिळवलेली आहे आणि आंतरेंद्रियांची कार्य सुद्धा तुम्हाला समजलेली आहे.